माझं नाव नेताजी गंगाधर पाटील, राहणार ढोराळे, तालुका बार्शी. मी मी बैल घेऊन शेतात आलो 10-12 एक दरम्यान. बैल बांधला शेतात आणि बांधून पुन्हा मी गावाकडे गेलो. बैल बांधून आल्यानंतर पुन्हा मग आता बैल आता पोळा आहे म्हणलं, आज म्हणजे संध्याकाळी आज हे आहे मग हां खांदामळी असल्यामुळे म्हणलं आता जाऊन बैल घेऊन यावा. तर 4 वाजता मी दरम्यान आलो. 4 वाजता इथं 4 वाजता आलो तर बैल बैल दिसेना मला. बैल पुन्हा मी बघितलं, इकडे तिकडे फिरलो, बैल कुठं सुटून गेला बघितलं तर पुन्हा मला इथं दिसलं बैल पडल्याला, तर रक्तही दिसलं मला. पुन्हा मी फोन केला एक दोघाला, ते यायला आलं असं झालं बैलाला. तर पुन्हा बघितल्यानंतर मी पुन्हा इथं आला, बघितलं आणि पुन्हा बाकीच्या आमच्या गावात बाळवदी खरात यांना बोलवलं, नेमके काय झाले काय बाबा. त्यासाठी चौकशी नेमकी केली आणि मग गट नंबर माझी जमीन आहे 6.
नंतर काय कुठल्या जनावरांना खाल्लं वगैरे असं काय तुम्हाला अद्याप माहिती नाही?
हां, माझ्या तर दुसऱ्या जनावर नाही बघ, बिबट्याचा काय चर्चा होती, बिबट्यानं खाल्ला आहे. हां, त्याच्यामुळे नेमकं मला तिथं काय दिसलं म्हणजे काही दिसलंच नाही तिथं.
वन विभागाला कळवलंय का?
होय,
वन विभागाला कळवलं.
बार्शी तालुक्यातील ढोराळ्यात दिवसाढवळ्या बैलावर वन्य प्राण्याचा हल्ला, शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण. आज दिनांक 21 ऑगस्ट वार गुरुवार रोजी बार्शी तालुक्यातील ढोराळे गावात बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येलाच एका बैलावर वन्य प्राण्याचा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नेताजी पाटील यांच्या मालकीच्या या बैलाला अज्ञात प्राण्याने दिवसाढवळ्या ठार मारले. विशेष म्हणजे या हल्ल्यामुळे शेतकरी आणि स्थानिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाच्या प्राथमिक तपासानुसार हा हल्ला बिबट्याने केल्याचा अंदाज आहे. आज गुरुवार रोजी दुपारी 1 ते 4 दरम्यान ढोराळ येथील शेतकरी नेताजी गंगाधर पाटील यांच्या गट नंबर 6मधील शेतात बांधलेल्या बैलाला अज्ञात हिंस्र प्राण्याने ओढत नेऊन ठार केले. या हल्ल्यात बैलाच्या गळ्याला गंभीर जखमा झाल्या होत्या आणि वन्य प्राण्याने त्याचा मागील भाग खाल्ला होता. बैलाची शेपटीही तुटली होती. या हल्ल्यानंतर वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. वनपरिमंडल अधिकारी धनंजय शिदोडकर यांच्या पथकाने पाहणी केली असता घटनास्थळी बिबट्याचे ठसे आढळले. यापूर्वीही यावली आणि धानोरे गावामध्ये असेच हल्ले झाले आहेत, ज्यात बिबट्याने जनावरांना ठार मारले होते. यामुळे सध्या या भागात बिबट्याचा वावर असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मागील काही दिवसांपासून वैराग भागातील वाळूज आणि माढा तालुक्यातील धानोरे येथेही बिबट्याचे हल्ले झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. आता धानोरे येथून यावली मार्गे बिबट्याचे आगमन ढोराळे गावात झाल्यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने नागरिकांना रात्रीच्या वेळी एकट्याने घराबाहेर न पडण्याचे आणि पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच वन्य प्राण्याचा वावर दिसल्यास तत्काळ वन विभागाला माहिती देण्यास सांगितले आहे.
नमस्कार, मी धनंजय शिदोडकर, वनपरिमंडळ अधिकारी, वैराग.
आज इथं ढोराळे गावच्या, जुने ढोराळे गावच्या पलीकडं नदीच्या जवळ गट नंबर 6मध्ये नेताजी पाटील यांचा बैल अज्ञात वन्य प्राण्याने ठार केलेले दिसून आले. आम्हाला तसं कळालं, आम्ही जागेवर जाऊन पंचनामा केलेला आहे, पाहणी केली आहे. त्या ठिकाणी त्या वन्य प्राण्याचे ठसे पण आहेत. हे ठसे बिबट या प्राण्याचे दिसत आहेत, पण चिखलामुळं किंवा त्या प्राण्याच्या वजनामुळं ते प्रमाणापेक्षा थोडे मोठे, जास्त मोठे दिसत आहेत. तर त्याच्यामुळं शक्यतोवर आता वाघाचं तर असं पंजा एवढा असू शकत नाही आणि वाघाचं लोकेशन पण या भागात नाही, अशी हिस्ट्री पण नाही. साधारण 6 दिवसापूर्वी वाघ हा तुळजापूर तालुक्यात होता, तरी पण आपण ग्रामस्थांना सावधगिरीच्या सूचना दिलेल्या आहेत. जागेवर जाऊन पंचनामा केलेला आहे, जनावर मालकांना नुकसान भरपाईचं मिळण्यासाठी प्रकरण केलेलं आहे आणि जागेवर जाऊन त्या फोटो वगैरे घेऊन ते फोटो आणि ठशांचे फोटो तज्ज्ञांना पाठवले आहेत. त्यांचा अभिप्राय साधारण रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत येईल आणि मग नंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार पुढची कार्यवाही केली जाईल. कारण मोहोळ तालुक्यात पण किलिंगचं प्रमाण वाढलेलं आहे, तोच बिबट्या इकडे येत असेल असा पण एक अंदाज आहे. तर आम्ही नंतरच्या संशोधनावर, त्याच्या फिरतीवर, त्याच्या दिसण्यावर, कोणाला दिसला किंवा किलिंगवर लक्ष ठेवून आहोत. त्यानंतर आपल्याला समजून येईल की तो बिबट्या तोच आहे का, कारण वाघ तर असणं जवळजवळ तर शक्यता कमी दिसते. जर असला तर तुम्हाला, आणि वाघ असल्याचं गृहीत धरूनच आपण प्रिकॉशन घ्यायला सांगतोय जनतेला, कारण पशुचं नुकसान झालं तर ते भरून तरी मिळतंय, पण मनुष्यहानी होऊ नये याची सावधगिरी आम्ही पण घेत आहोत आणि जनतेने पण घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणी अफवा पसरू नये. अफवा पसरवणं हा दंडनीय अपराध आहे. तसं सापडलं तर मग त्याच्यावर कारवाई केली जाईल.
घटनास्थळी कॅमेरा लावलेत का आता?
नाही लावली अजून, कारण आत्ता वेळ नाही आहे लावायची.
आज काय पाहायला मिळालं ढोराळ्यात?
ढोराळ्यात आज वाघाचे ते म्हणजे त्या प्राण्याचे ठसे पाहायला मिळाले. तर ठसे हे प्रमाणापेक्षा मोठे आहेत. कदाचित त्याच्या वजनामुळं किंवा तो जो बैल वाहतूक त्यानं तोंडात धरून तो चालत होता त्यावेळेला त्या वजनामुळं ते ठसे मोठे झाले असतील बिबट्याचे. तर बिबट्या आहे की वाघ आहे हे आपल्याला कन्फर्म होईल नंतर.
नमस्कार, मी राहुल खरात, ग्रामपंचायत सदस्य ढोराळे. आज खांदमळणीच्या दिवशी आमच्या एका शेतकरी बांधवावर अतिशय मोठं असं संकट आलेलं आहे आणि आमच्या संपूर्ण गावावर आणि संपूर्ण परिसरावरच संकट आलेलं आहे. गेला आठवडाभर झालं गोंधळ चालू आहे वाळूजला, मुंगशीला, यावलीला, इरल्याला, ढोराळ्यात की इथं ठसं दिसलं, तिथं ठसं दिसलं, तरीसुद्धा वनविभाग काय काय काम करतंय असं मला वाटत नाही. गेल्या 2 वर्षापासून त्या वाघानं धुमाकूळ घातलेला आहे, तरी अद्यापर्यंत त्या वाघाला कुणीही अटकाव केलेला नाही. आजची घटना अशी आहे की भर दिवसा खांदमळणीच्या दिवशी आमच्या एका नेताजी गंगाधर पाटील या शेतकऱ्याचा, जो अतिशय गरीब शेतकरी आहे, थोडीशी शेती आहे, त्या शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो आणि त्यांच्याकडे एकच बैल आहे, त्या बैलावरती त्यांची शेती कसतात. अशा शेतकरी बांधवाच्या बैलाला वाघानं अक्षरशः फाडून खाल्लंय आणि 50-60 फूट फरफटत त्यांच्या शेतातून बाजूलाच असलेल्या जागेवर घेऊन येऊन त्याचं अक्षरशः लचकं तोडून त्या बैलाला मारून टाकलेलं आहे. आपल्या हाताच्या साईजपेक्षा सुद्धा जास्त मोठ्या साईजचं त्या जो काही श्वापद असेल त्याचं पंजे आहेत, बिबट्या आहे कुठं काय असले उगा अफवा न करता हा 100% वाघ आहे आणि याच्यावरती लवकरात लवकर वन विभागानं कारवाई करावी. याच्यापूर्वी कधीही दिवसा कुठल्याही पाळीव प्राण्यावर या हिंस्र श्वापदानं हल्ला केलेला नव्हता, पण आज भर दिवसा एका बैलाला फाडलेला आहे आणि बैलाला वडत आणून 50-100 फूट अंतरावर आणून त्यानं खाल्लेलं आहे आणि तिथल्या आजूबाजूच्या गावचा त्यानं आराम केलेला आहे, लोळलेला आहे. उंच गुडघ्याच्या साईजचं असलेलं गवत असं पूर्णपणे झोपलेलं आहे. माझा निर्वाणीचा वन विभागाला इशारा आहे, तुम्ही लवकरात लवकर योग्य ती कारवाई घ्या. एखाद्या शेतकरी बांधवाचा गरिबाच्या लेकराचा जीव गेला तर त्याला कोण जबाबदार? तुम्ही नुकसान भरपाई द्याचाल, पैसे द्याचाल, पण आमचा गेलेला जीव येणार नाही. तुम्ही वन विभाग या, तुम्हाला निर्वाणीच्या इशाऱ्यातून तुम्ही शान व्हा. जर आमचा उद्रेक झाला तर तुम्हाला तो उद्रेक सोसणार नाही.